माझे नाव अमृत भैरवनाथ पाटील, राहणार साके, तालुका कागल. एक महिन्यापूर्वी माझ्या पायामध्ये बार घुसला होता. बाराची दुखापत जास्त झाली असता जखमेसाठी गावातल्या डॉक्टरांच्याकडे उपचार केले. त्यावेळा डॉक्टरांनी आम्हाला के के स्टार या हॉस्पिटलचं नाव सांगितलं आणि तिथे गेलो तर गिरीश मोटे साहेबांना आम्ही भेटलो. त्या सरांनी व्यवस्थितरित्या सांगितले की बाबा, ऑपरेशन करून त्यातली दुखापत काय झाली असेल ती बरी करून घेऊ. मग डॉक्टरांनी आज माझं पूर्णपणे व्यवस्थितरित्या ऑपरेशन पार पाडलं. ऑपरेशन झाल्यानंतर माझ्या डॉक्टरांच्यामध्ये असिस्टंट डॉक्टर्स आहेत किंवा डॉक्टर, सगळे डॉक्टरांनी माझी व्यवस्थित काळजी घेतलेली आहे. पण नर्सिंग होम वगैरे किंवा स्वच्छताच्या बाबतीत दवाखान्याचे एक नंबर आहे. दवाखान्यात कोणत्याही प्रकारचा त्रास नाही, शांतता आहे, स्वच्छता आहे. परत मेडिसिनची सुविधा एक नंबर आहे. परंतु इथून पुढे आमच्या नातेवाईकांना किंवा कुणाला जरी काही झालं तरी इथून पुढे मी हा दवाखाना सोडून देईन.